नमस्कार, मी डॉक्टर SHIVAJI GAWADE, Gokhali. आज आपल्याशी थोडं महत्त्वाचं माहिती शेअर करू इच्छितो. मित्रांनो, आपण सर्व फलटण, बारामती, माळशिरस, इंदापूर या भागातील शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आपणा सर्वांना माहीत आहे की या तालुक्यातील शेतकरी नीरा उजवा आणि डावा कालवा याच्यावरून सिंचनासाठी पाणी घेत असतात. हे क्षेत्र फलटणच्या बाजूला म्हणजे नीरा उजवा कालवा सुमारे पासष्ट ते साडेपासष्ट हजार हेक्टर आणि डावा कालवा सदोतीस ते अडोतीस हजार हेक्टर, थोडक्यात एक लाख दोन हजार हेक्टर ह्याच्यावरती सिंचन होत आहे. सध्या गेले दोन हजार सालापासून म्हणजे ज्या वेळेला नीरा देवघर धरण झाल्यापासून त्याचं कालवे नसल्यामुळे न वापरलेलं पाणी सुमारे बारा टी एम सी आणि गुंजवणी चापेट या धरणातील अंदाजे साडेतीन ते पावणे चार टी एम सी पाणी अतिरिक्त आपल्याला मिळत होते. मात्र येत्या दोन तीन वर्षामध्ये हे सोळा टी एम सी पाणी कमी होणार असून आपल्यासाठी फक्त तेहतीस टी एम सीच्या आसपास पाणी उरेल, म्हणजेच साडेतेवीस टी एम सीचे भाटघर धरण आणि अंदाजे पावणे दहा टी एम सीचे वीर धरण. या दोन्ही धरणातील पाण्याच्या पाळ्या पाहता औद्योगिक पेयजल, जलजीवन मिशन, फलटण, बारामती, इंदापूर, माळशिरस, नीरा, जेजुरी, अगदी सासवडच्या पाणीपुरवठा योजनासुद्धा वीर धरणावर अवलंबून आहेत. जलजीवन मिशनमध्ये पंचावन्न लिटर प्रति व्यक्ती पाणी याच धरणातून दिलं जाण्याची शक्यता आहे. तशा प्रोग्राम आणि तशी कामं सुरू आहेत. याचा अर्थ जे उरेल पाणी त्याच्यामध्ये सिंचन होणार का, आणि हा प्रश्न अतिशय गंभीर स्वरूपानं येत्या दोन तीन वर्षामध्ये सुरू होईल, कारण आत्ता देवघरचे कॅनाल सुरू आहेत आणि त्याचं पाणी त्यांच्या लाभक्षेत्राचं आहे, त्यांना ते दिलं पाहिजे. त्याच पद्धतीनं वीर, भाटघर ही दोनच धरणं आपल्यासाठी आहेत. त्याचं लाभक्षेत्र जे आहे त्या व्यतिरिक्त उपसा जलसिंचन योजनेच्या काही परवानग्या फलटण तालुक्यातील, एकट्या फलटण तालुक्यातील सुमारे दोन हजार हेक्टरच्या परवानग्या नीरा उजव्या कालव्यावरून देण्यात आलेल्या आहेत. इतर तालुक्यांबाबत माझ्याकडे माहिती नाही. त्याचबरोबर नवीन औद्योगिक वसाहती ज्या वाढत आहेत त्या वसाहतींसाठी सुद्धा पाणी याच धरणातून जात आहे. एखादी डिस्लरी अगदी कन्व्हर्जन करायचं म्हटलं किंवा साखर कारखाना असेल त्यासाठी सुद्धा पाणी आपल्याला द्यायला लागतं. भविष्यात शहरीकरण आणि औद्योगिकरण वाढत आहे, त्यामुळे शहरांसाठीचा पाणी पुरवठा गेल्या दहा वर्षापूर्वीची शहरांची लोकसंख्या आणि भावी काळामध्ये दोन हजार तीस किंवा पस्तीसमध्ये होणारी या शहरांची लोकसंख्या, त्यातील प्रतिव्यक्ती धरणातून दिलं जाणारं पाणी आणि हे वापरल्यानंतर त्या शहरातून बाहेर पडणारं पाणी ते रिसायकल करून आपल्या शेतीसाठी वापरता येत नाही, ही परिस्थिती आहे. त्याचबरोबर नीरा नदीवरती फक्त फलटण आणि बारामती तालुक्याच्या दरम्यान सात बंधारे आहेत कोऱ्हाळ्यापासून गीतेवस्तीपर्यंतचे. त्याची क्षमताही खूप कमी, म्हणजे एम सी एफ टीमध्ये आहे ती. त्याच्यासाठी सुद्धा पुनर्भरणासाठी पाणी कालवा सल्लागार समितीनं दिलं पाहिजे, ते ते देत नाहीत. त्यामुळे तीही शेती अडचणीत जाण्याची शक्यता आहे. प्रस्तावित सोळशी प्रकल्प, या प्रकल्पाचं पाणी जे म्हणतात महाबळेश्वरच्या शेजारी हे पाणी उपलब्ध होण्याची शक्यता आहे. सहा ते साडेसहा टी एम सी पाणी, यापैकी पाच तीन ते साडेतीन टी एम सी पाणी हे खंडाळा तालुका आणि उरलेलं पाणी हे फलटण आणि ह्या बाकीच्या भागामध्ये इतर धरणामध्ये सोडून आपल्याला वापरता येण्याची शक्यता आहे. मात्र ते धरण अजून झालेलं नाही. काही लोकांनी कृष्णा भीमा स्थिरीकरणमुळं पाणी वाढेल असं सांगितलेलं आहे. वास्तविक दोन हजार चार साली या योजनेला प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. त्यावेळेपासून आज दोन हजार पंचवीसपर्यंत टप्पा क्रमांक एक ते पाचपैकी टप्पा क्रमांक पाचमधलं काम तेही अजून पूर्ण नाही. तो म्हणजे नीरा आणि भीमा नदीच्या मधला बोगदा.
आणि नीरेमध्ये तर पाणी यायचं बाजूलाच राहिलं, मात्र नीरा नदीतील अतिरिक्त उपलब्ध असणारं सात टी एम सी पाणी हे बोगद्याद्वारे सोनगाव उद्धट याच्या दरम्यान त्याचं ओपनिंग आहे आणि उजनी धरणामध्ये ते पाणी सोडलं जाणार आहे. हेच पाणी सात टी एम सी उजनीच्या धरणामध्ये सोडलं जाणार आहे. कुंभी कासारी मधून येणारं दहा टी एम सी, वारणेमधून येणारा अंदाजे चौतीस ते पस्तीस टी एम सी, त्याचबरोबर पुढं आल्यानंतर कोयना कृष्णामधून येणारा अंदाजे चोपन्न टी एम सी पाणी, असं एकशे पाच टी एम सी पाणी आपल्याकडं प्रस्तावित होतं. मात्र त्या पाण्याची कोणतीही नियोजन योजना सरकारकडे दिसत नाही. त्याचबरोबर जो लवाद आहे त्या लवादाने एका खोऱ्यातून दुसऱ्या खोऱ्या खोऱ्यामध्ये पाणी वळवण्यासाठी निर्बंध घातलेले आहेत आणि त्याच्याविरुद्ध आपल्या खालचे जे कर्नाटक आंध्र सरकार आहेत त्यांनी हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेल्या आहेत, सुप्रीम कोर्टामध्ये आणि लवादाकडे ते गेलेले आहेत. आणि या लवादाचे निर्णय आपल्या सर्वांवरती बंधनकारक असतात. कृष्णा खोरे आणि भीमा खोरे ही दोन वेगवेगळी नद्यांची खोरी असल्याने ते पाणी येण्याचं काही प्रयोजन नजीकच्या भविष्यात होईल हे वाटत नाही. त्याचबरोबर भाटघर धरण हे अंदाजे शंभर वर्षापूर्वीचं धरण आहे. वीर धरण मालोजीराजेंच्या, श्रीमंत मालोजीराजे नाईक निंबाळकर फलटणचे महाराजे यांच्या प्रयत्नामुळं एकोणीसशे पासष्टच्या दरम्यान ते बांधलेलं आहे. या दोन्ही धरणामध्ये किती गाळ झाला आहे याची अद्ययावत माहिती आपल्याकडं नाही. त्यामुळं जरी धरणांच्या कॅपॅसिटी तेवीस टी एम सी आणि नऊ दहा टी एम सी सांगितली असली तरी पैकी गाळ असल्यामुळं त्यामध्ये किती पाणी साठतंय हे सांगता येणार नाही. ज्या वर्षी तुटीचं वर्ष किंवा दुष्काळ असेल त्यावेळेला अतिशय गंभीर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आपण प्रत्येक व्यक्तीने, राजकीय कार्यकर्त्यांनी आपल्या नेतृत्वाला पाण्याबद्दलची योजना विचारली पाहिजे. केंद्र सरकारचं हे धोरण पाण्याच्या बाबतीत मला फारसं पटलेलं नाही, कारण रस्ते आणि रस्ते विकासावर जेवढा निधी खर्च होतो त्याच्या एक तृतीयांश खर्चही र पाण्यावरती खर्च होत नाही आणि जो एक तृतीयांश खर्च बजेटमध्ये टाकला जातो त्यातीलही सत्तर ते ऐंशी टक्के खर्च हा पेयजल पाण्यावरती आहे. म्हणजे शेतीच्या पाण्याचा कुठंही यामध्ये फारसा प्रस्तावित खर्चामध्ये आणि बजेटमध्ये मला कुठंही दिसून आलं नाही. तरी आपल्या माहितीसाठी हे सादर केलेलं आहे. भविष्यामध्ये अठ्ठेचाळीस टी एम सी पाणी वरून बत्तीस टी एम सी पाणी आल्यावर, तेहतीस टी एम सी पाणी आल्यावर आपलं बारमाही असणारं नीरा उजवा आणि डाव्या कालव्याचं क्षेत्र आठमाही होईल की काय अशी शंका येते. मान्यवरांनी यावरती भाष्य केलं आणि मला कळवलं तर चालेल. कदाचित माझ्याकडं जी उपलब्ध माहिती आहे त्या माहितीवरून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय सहकार, जय महाराष्ट्र.